कोरोना विषाणू विरुद्धच्या लढ्यात हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेड कंपनीकडून संतनगरी शेगाव येथील श्याम सखा कोविड सेंटरला एक व्हेंटिलेटर्स भेट म्हणून देण्यात आले. शुक्रवारी दुपारी युनिलिव्हरच्या अधिकाऱ्यांनी कोविड सेंटरच्या डॉक्टरांकडे व्हेंटिलेटर सुपूर्द केले. हिंदुस्थान युनिलिव्हर कंपनीने राज्याच्या वैद्यकीय शिक्षण व आरोग्य विभागाला दहा कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या वैद्यकीय संसाधनांची मदत केली आहे. यात पाच पूर्णांक चार कोटी रुपयांच्या अठ्ठावीस हजार आठशे टेस्टिंग किट तसेच पाच कोटी रुपये किमतीचे व्हेंटिलेटर्स, पीपीई किट, मास्क, हातमोजे, पल्स ऑक्सिमीटर, ऑक्सिजन संकेंद्रक यांचा समावेश असलेली वैद्यकीय संसाधने उपलब्ध करून दिली आहेत. यामध्ये Khamgaon येथील हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेडच्या शाखेकडूनही व्हेंटिलेटर्स, पीपीई किट, मास्क, हातमोजे, पल्स ऑक्सिमीटर आदी संसाधने वाटपास सुरुवात झालेली असून शुक्रवारी शेगाव येथील श्यामसखा कोविड सेंटरला एक व्हेंटिलेटर्स भेट म्हणून देण्यात आले. यावेळी Hindustan Unilever limited H R manager Davesh Tomar, senior H R executive Shashi Vaidya, H R senior executive Naren Bidwai, Hindustan Lever कामगार संघाचे उपाध्यक्ष गजानन राऊत आदींची उपस्थिती होती. श्याम सखाचे doctor Vinay Agarwal, doctor Charkha, doctor Rajput यांनी युनिलिव्हरचे आभार मानले. Khamgaon शहरासह जिल्ह्यातील विविध फ्रंट लाईनवर काम करणाऱ्यांना कंपनीकडून कोविड एकोणवीस विषाणूच्या विरोधात लढण्यासाठी पीपीई किट, मास्क, हातमोजे, पल्स ऑक्सिमीटर आदी संसाधने देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
श्यामसखा कोविड सेंटर में हिंदुस्तान युनिलिवर लिमिटेड की ओर से ये जो फिलिप्स कंपनी का वेंटिलेटर दिया गया है, निश्चित ही यहाँ जो पेशेंट हम ट्रीटमेंट कर रहे हैं उनके लिए बहुत ही उपयोगी रहेगा, क्योंकि डिस्ट्रिक्ट में ये एक ऐसा पहला कोविड सेंटर है कि जहाँ ये इस तरफ की इस इस तरह की बड़ी मशीन और बड़ा वेंटिलेटर उपलब्ध हुआ है। और इसका पूरा श्रेय जाता है हिंदुस्तान लीवर लिमिटेड को, जिन्होंने अपना सामाजिक दायित्व निभाते हुए इतना बड़ा मन करके ये वेंटिलेटर हमें हमारे सेंटर में पेशेंट के लिए उपलब्ध करा दिया गया है। तो हमारे पूरी टीम की ओर से, श्यामसखा कोविड सेंटर की ओर से मैं हिंदुस्तान लीवर लिमिटेड का धन्यवाद अदा करना चाहता हूँ। धन्यवाद।
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, Khamgaon.